सव्वा दोनशे फ्लॅट आहे. सर्व नागरिकांचा कचरा एकाच ठिकाणी जमा होतो, परंतु एक महिन्यापासून लोकांची तक्रार आहे आणि ते तक्रारीचं निवारण झाले नाही. अशा सर्व महिला थांबलेल्या आहेत कचऱ्यासाठी, कचरा गाडी येत नाही नगरपालिकेचा निषेध करण्यासाठी. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. हा बोला, काय तुम्हाला समस्या इकडे?
आमची समस्या एकच आहे का सर्व नगरपालिकेवाले कचरा गाडी, घंटा गाडी इकडे पाठवावी. एक महिना दोन महिने झाले आमच्याकडे घंटा गाडी कचऱ्याची येत नाही.
एक वर्ष झालं.
हा. आता हा कचरा आम्ही कुठे टाकणार? आम्ही काही तुमच्या घरात आणून टाकणार आहोत कचरा आता?
नगरपालिकेत आणून टाकायचा का?
हा, नगरपालिकेत आता आम्ही कचरा आणून टाकणार. सर्व लेडीज
किडे झाले त्याच्यात, सगळे किडे झाले, आळ्या झाल्यात सगळ्या त्या कचऱ्यामध्ये आळ्या झालेल्या आहेत.
हो. तरी तरी
होय? आणि सिनियर सिटीजन आहे, त्यांना बाहेर जाता येत नाही.
स्वच्छ भारत अभियान कुठे गेलं हे सगळं? स्वच्छ भारत अभियान कुठे गेलं म्हटलं हे? हं?
स्वच्छ भारत अभियान कुठे गेलंय आता? हा, आता तुमचं तुमचं राजकारण गरीबाला दाखवतायत का?
अहो, सगळीकडे ताप, सर्दी, ग- ग- सगळी साथ चालली आहे.
हा,
मंदिरात आले की ना, त्या मंदिरात मंदिरात सगळं हगीज, पॅड वगैरे सगळे जात आहेत. मंदिरामध्ये सगळे हग- हगीज पॅड वगैरे जात आहेत. किडे झाले सगळे आमच्या इकडे. किती वेळा शाखेत गेलो, सगळ्यांना ख- फो- हे केले, फोन केले, कोणी गाडीवाले फोन उचलत नाही. कॉन्ट्रॅक्टदाराला फोन केलं, कोणी फोन उचलत नाहीये. एवढा त्रास आहे आम्हाला इथे. आणि आमच्याकडे टॅक्स घेता, कसला टॅक्स घेता? टॅक्स कसला घेता? आमच्या इथे सोय करत नाही, आमच्याकडे गाडी येत नाही त्याची. हा, फोन करून जाऊन जाऊन ह्या पावसात आम्ही वैतागलेलो आहोत. आमच्या बिल्डिंग सगळे सिनियर सिटीजन आहेत आणि हा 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 कचरा बघा, कचरा बघा, कचरा बघा.
बोला. कचरा
पुढे चला, कचरा दाखवा ना.
वाटला की आता. कचऱ्याची पिशवी दाखवा, दाखवा तिथे कचरा टाका.
सिनियर सिटीजन आमच्या इकडे आहे, त्यांना जा- येता येत नाही बाहेर कचरा टाकायला, तरी सुद्धा ते बिचारे आणतायत, टाकतायत. नाईलाजाने आज सुनील वाघमारे साहेबांना बोलवलेले हे करायला.
हा बोला बोला, काय समस्या काय?
हा, कचरा घ्यायला नाही येत नाही. चार चार दिवस, आठ आठ दिवस कचरे डबे डबे भरले राहते. घरी वास मारते.
डेंग्यू झाला आमच्याकडे, डेंग्यू पण झालाय, डेंग्यू झालाय, मुलांना डेंग्यू झालेला आहे.
डेंगू झाले, डेंगू झाले ते. किती वास वास मारतोय.
कचरा समस्या काय आपली? तुम्हाला कचरा समस्या काय?
आमच्या इथे कचऱ्याचे डबेच उचलले जात नाही, तर त्याच्यामुळे कचऱ्यावाला पण कचरा घ्यायला येत नाही. अ, पाच पाच सहा हा पाच पाच सहा सहा दिवस कचऱ्यांचे डबे उचलले जात नसल्यामुळे त्या डब्यांमध्ये आळ्या सुद्धा पडलेल्या जातात आणि कुत्रे सुद्धा तो कचरा सगळा इकडे तिकडे घेऊन मंदिराच्या अ, आतमध्ये नेतो.
कचऱ्यावाले येऊन उपयोग नाही, कचरावाले येतो पण गाडीच येत नाही. कचरा काय आतमध्ये नेतो,
परिसरामध्ये स- हा जिन्यात सगळीकडे कचऱ्याची खूप समस्या झालेली आहे.
जिन्यात नेतो, सगळ्या जिन्यामध्ये कचरा आहे.
हा बघा, हा बघा मंदिरात हे बघा, हे मंदिर बघ, या मंदिरात कचरा बघ, पुढे जा पुढे जा, हे बघ, हे कुत्रे,
इकडे मंदिर मंदिर मंदिराचा परिसर आहे. कुत्रे कचरा मंदिरामध्ये टाकू टाकतात, येऊन टाकतात.
मग डबे भरले कुत्रे सगळे असे मंदिरात नेत आहेत.
डब हा,
राधाकृष्णाचं मंदिर आहे, राधे गोविंदचं, ते सगळं मंदिरात तो कचरा आहे.
या अजून पुढे. याने पूर्ण मच्छर होतात, सगळ्यांना डेंग्यू वगैरे याचा त्रास होतो.
हे बघा, ह्याच्याने मच्छर आहे, डेंग्यू आहे, एवढे मच्छर पण झाले त्याच्यामुळे.
हा, गाडीवाल्यांना फोन करतो, मेसेज करतो, त्यांचा रिप्लाय पण देत नाहीत आम्हाला ते.
हे किती कचरा आहे, रोज करतो रोज. तो गायकवाड म्हणून त्याला मेसेज केले, नंतर मग एक मिलिंद म्हणून त्याला मेसेज केले, जो कॉन्ट्रॅक्टर आहे ना गाड्या पाठवतो, त्यालाही सांगितले, पण तो फोनच उचलत नाही. आता शंभर कॉल केले तर आता फोन उचलत नाहीये.
नाही, आता आता ही समस्या आहे, जर कचरा उचलला तर तुम्ही तुमचं काय अंदाज, म्हणजे पुढे काय करणार तुम्ही?
मेसेज आम्ही काय करणार, मोर्चा नेणार, नगरपालिकेत मोर्चा नेणार आहे, नगरपालिकेत कचरा नेणार, तिथे टाकून येणार सगळ्या पिशव्या घेऊन जाऊन.
गाड्या व्यवस्थित आलं तर आम्ही
जर दोन दिवसात झालं नाही तर तुम्ही सोमवारी
हो हो कचऱ्याच्या पिशव्या पिशव्या नेणार आणि आम्ही तिकडे टाकून येणार, नगरपालिकेत कचरा टाकून येणार.
हो हो, सोमवारी सोमवारी जाणार जाणार पिशव्या नेऊन तिथे टाकून येणार आहे, नगरपालिकेत जाणार आहे कचरा घेऊन सगळा.
एवढे मोठे सोसायटी असून काय फायदा आहे?
एवढी
देवाची पूजा करणारे कशा पूजा करणार मग? काय आहे काय एवढं मोठं?
पूजा करणारा माणूस सगळा धूर काढतो, कचरा बाहेर काढतो.
काही फायदा नाहीये. एवढी मोठी नगरी सोसायटीचा काय फायदा आहे का?
नाही, नगरपालिका लक्ष घालत नाही.
नगरपालिका काहीच करू शक काहीच करत नाही नगरपालिका.
नगर टॅक्स तुमचा टॅक्स घेते पण सुविधा देत
आमचा टॅक्स फुल भरलेला जातो, कोणाचा टॅक्स नाहीये गेलेला. असं सगळे कर वसूल करतात, संडास कर, सगळं कर असतंय, मग काय फायदा आहे त्याच्यामध्ये? हा वृक्ष कर नगरपालिकेचा एवढ्या.
तो गाडीवाला सांगतो नगरपालिकेत कंप्लेंट करा सांगतो, गाडीवाला गाडीवाला सांगतो नगरपालिकेत सांगा.
हा गाडी हा गाडीवाले समोरून जातात पण कचरा उचलून घेऊन जात नाही. काय फायदा आहे त्याच्यामध्ये? काही नाहीये. बघा, याच्यामुळे जर दोन दिवसात जर नाही झालं तर मग सगळ्या महिला कचऱ्याचे डबे घेऊनच नगरपालिकेमध्ये पोहोचतील.
त्यांनी हा कसं दाखवायचा, कसं बी घेऊन जायचा दाखवायचा, हे अशी डम आहेत आणि त्यांना धरलेला दोन कानफडे लावून द्यायचं.
कानपडे लावून द्यायचं, ठीक आहे, लावून देऊया.
हा हो, लावून द्या, स्वतः मारते तुम्हाला.
काठी घेऊन जाऊया म्हणजे कानपडे मारायला.
मग आता ते मोठे तर तसंच करायला पाहिजे ना.
ते आता काट्यात घेऊन यायला सांगायचं, बरोबर आहे, त्रास होतोय ना.
हा मग.
अर्जुन
या ठिकाणी सर्व महिला वै- वै- वैतागलेल्या दिसत आहे. त्यांनी सांगितलं की जर रविवारपर्यंत जर कचरा साफ झाला नाही तर हाच कचरा नगरपालिकेच्या गेट समोर आणून टाकणार आहे. तरी नगरपालिकेचे अधिकारी यांनी यावर लक्ष घालून लवकरात लवकर कचरा उचलण्याची व्यवस्था करावी.
पेट्रोल पलटी करू शकतो.
या गेटमधून तो मग खाली वाहून जाऊ द्या, नाही तर गाडी गाडीने उचलू द्या, मला त्याच्याशी घेणं ते नाही. कारण बिल्डिंग मध्ये पूर्ण घाण होते, कुत्रे सगळे संडासाची पिशवी हे ते सगळे घरात नेऊन ठेवतात. हे काय करायचं, मंदिरात आमच्या पूर्ण घाण करतात ते सगळी. बघा तुम्ही येऊन मंदिरात त्या जरा.
सगळे माहित ना आता फिरून फिरून सगळं बघितलं आता.
हा.
आता बघूया.
येईल गाडी येईल.